गट शिक्षणाधिकारी RR Patil यांच्यावर सुनावणी दरम्यान होणार कारवाई. शिक्षणाधिकारी खरात यांचे लेखी आश्वासनाने उपोषणाची सांगता. चिखली प्रशासनाची दिशाभूल करून खोटे व बनावट दिव्यांग प्रमाणपत्रांच्या आधारे पदवीवर शिक्षकाने आर्थिक व राजकीय पाठबळाचा वापर करून केंद्र प्रमुख शिक्षक, विस्तार अधिकारी व गट शिक्षणाधिकारी पदावर विराजमान होऊन खऱ्या दिव्यांग शिक्षक कर्मचारी यांच्यावर अन्याय केला आहे. अशा अधिकारीची रीतसर सखोल चौकशी होऊन गुन्हे दाखल करून कायम बडतर्फ करावे. तसेच सन 2024मध्ये पवित्र पोर्टलमार्फत शासनाकडून नवीन नियुक्त केलेल्या शिक्षण सेवक विहित मुदतीत नियुक्त केलेल्या शाळेवर रुजू न झाल्यामुळे रमेश रतन डुकरे पाटील, गट शिक्षणाधिकारी, पंच चिखली, जिल्हा बुलढाणा यांनी लाखो रुपये घेऊन शिक्षण सेवकांना नियमबाह्य रुजू करून घेतल्याप्रकरणी तात्काळ उच्चस्तरीय चौकशी करून संबंधित शिक्षक सेवकांच्या नियुक्त्या रद्द करून गट शिक्षण अधिकारी रमेश रतन पाटील यांना तात्काळ कायमस्वरूपी बडतर्फ करणे याबाबत भारतीय मानवाधिकारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी बुलढाणा व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा प यांना निवेदनाद्वारे केली होती. परंतु कोणीही ठोस कारवाई न झाल्याने नाईलाजास्तव जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली होती. सदर विविध सामाजिक नेते व कार्यकर्त्यांनी भेटी देऊन आपला पाठिंबा दिला होता. उपोषण मंडपास शिक्षणाधिकारी प्राथमिक श्री खरात भेट दिली असता रमेश रतन डुकरे हे 30 जुलै 2010 रोजी जर सकाळी 10 ते 5 शाळेत होते तर त्यांनी अपंगाचे प्रमाणपत्र आणले कुठून? त्याचबरोबर त्यांना जर ऐकू येत नाही तर त्यांनी चार चाकी गाडी चालवण्याचे लायसन्स आणले कुठून? बऱ्याच विषयासंदर्भात शिक्षणाधिकारी श्री खरात यांचे सोबत चर्चा होऊन शेवटी सोमवारी जिल्हा प्रमुख कार्यकारी अधिकारी यांचे दालनात सुनावणी ठेवण्यात आली आहे. यामध्ये अजूनही बरेच विषय पुराव्यासह सादर करण्यात असल्याचे शिक्षणाधिकारी यांना सांगण्यात आले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने रमेश रतन डुकरे हे अवैध सावकारी करीत असून गोरगरीब शेतकऱ्यांचे जमीन खरेदी करून घेतल्या असल्याच्या तक्रारी व चिखली तालुक्यातील एक शाळेतील महिला शिक्षकांना पगारी रजा देऊन त्यांची जागी अल्प मानधनवर मुली शिक्षिका ठेवून विद्यार्थ्यांचे शिक्षण धोक्यात आणले व त्या पगारी शिक्षकांकडून मोठी रक्कम घेऊन शासनाच्या डोळ्यात धूळ फेकणे यासह इतर विषय मांडणार असल्याचे उपोषणकर्ते यांनी सांगितले. संबंधित गटशिक्षक अधिकारी यांनी आपल्या तक्रारी संदर्भात 8 दिवसात खुलासा द्यावा. सदर खुलासा न दिल्यास मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा व बुलढाणा यांच्यासमोर सुनावणी ठेवण्यात येईल. तक्रारकर्त्यांच्या तक्रारीत नमूद सर्व पुराव्यासह संबंधितचे म्हणून एकूण पुढील कारवाई करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिल्याने व सम्राट सामाजिक संघटनेचे अध्यक्ष आशिष बाबा खरात, वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष मिलिंद वानखडे, राजे छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य विचार मंचचे अध्यक्ष अंबादास घेवंदे, वंचित शहर महासचिव विजय राऊत, दिलीप राजभोज, राजे छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य विचार मंचचे अध्यक्ष अंबादास घेवंदे यांनी जाहीर पाठिंबा दर्शविला होता. यांच्या मध्यस्थीने भारतीय मानवाधिकार संघटनेचे प्रशांत डोंगरदिवे यांचे आमरण उपोषणास तूर्तास स्थगित करण्यात आले. यावेळी भारतीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हा महासचिव संदीप गवई, जिल्हा उपाध्यक्ष आदिल पठाण, बुलढाणा तालुका अध्यक्ष संदीप बोर्डे, चिखली उपाध्यक्ष प्रकाश भराट, तालुका सल्लागार वीरसेन साळवे, भाई गौतम खरात हे उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी सारंग महाजन.